आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत बघा, रसरशीत असे एकदम आतपर्यंत पाक ह्याचा मुरलेला आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य, प्रमाण हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये एकदम पद्धतशीरप्रमाणे सांगितलेलं आहे. बघू शकताय तुम्ही जवळून पाच किलोच्या प्रमाणामध्ये हे आपण गुलाबजामुन बनवलेले आहेत. चला तर मग आपण बनवूया गुलाबजाम. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पाच किलोच्या प्रमाणामध्ये गुलाबजाम. आता ह्या गुलाबजामसाठी बघा खवा मी बाजारातून पाच किलो खवा बाजारातून आणला होता. हा खवा एकदम घरगुती असा खवा आहे बघा, त्याच्यामुळे थोडासा लूज आहे. प्रत्येक ठिकाणी खवा हा थोडासा घट्ट मिळतो, काही ठिकाणी लूज मिळतो, त्याच्यामुळं ह्याच्यावर मैद्याचं प्रमाण ठरतं बघा. आता आपण दोन ताटामध्ये वेगवेगळे मी आता हे काढून घेणार आहे, ताटं कमी पडत आहेत त्याच्यामुळं बघा एकामध्ये तीन किलो खवा काढून घेणार आहे आणि एका ताटामध्ये दोन किलो खवा. ह्याच्यासाठी लागणारा जो मैदा आहे तो शेवटी मी तुम्हाला किती लागला हे परफेक्ट मी सांगेन तुम्हाला. आता बघा ताटामध्ये अशा पद्धतीने मी खवा पसरून घेतला आहे, बघू शकताय तुम्ही. आता एक किलो मैदा मी घेतलेला आहे प्रथम बघा. आता थोडा थोडा करून मी मैदा ह्याच्यामध्ये घालणार आहे, जसा लागेल तसा मैदा मी इथं वापरणार आहे. किती लागला हे शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण हा मैदा टाकला की ह्याच्यामध्ये आपण आता मळून घेणार आहोत. आता गुलाबजामुन एकदम आपल्याला मऊसूत आणि एकदम रसरशीत होण्यासाठी बघा हिथंच आपली मेहनत आहे खरी. तर आपल्याला सात ते आठ मिनटं तर हे कंटिन्यू हे पीठ आपल्याला मळायचं आहे. आपण भाकरी करताना कसं पीठ मळतो ना तशाच पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, तशाच पद्धतीने आपल्याला हे मैदा टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्या ताटामध्ये बघा जवळजवळ मी ना चारशे ग्रॅम तरी मैदा अंदाजे वापरलेला आहे. नंतर आपण चेक करणार आहोत. एक किलोसाठी दोनशे ग्रॅम मैदा परफेक्ट होतो बघा. तर हा दोन किलो मी खवा बाजूला काढून घेतला आहे आणि तीन किलो वेगळ्या बाजूला काढलेला आहे दोन ताटामध्ये अशा पद्धतीने. आता मैदा ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता हे रेस्ट करण्यासाठी बघा मी ठेवून देणार आहे बाजूला आणि तशाच पद्धतीने बाकीचा तीन किलो खवासुद्धा मी असाच मळून घेणार आहे. आता आपण ह्या खव्यासाठी लागणारी बघा गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करून घेतोय. पाक तयार करण्यासाठी इथं साडेसहा किलो मी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे बघा. तर ही साखर एका मोठ्या पातेल्यात मी काढून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालताना बघा साखर डुबेल इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे, त्याच्यामुळं पाक ही आपला लगेच तयार होईल बघा. बघू शकताय तुम्ही साखरेमध्ये पाणी मी बघा डुबेल एवढंच घातलं आहे, वरती फक्त साखरेपेक्षा वरती एक इंचच पाणी ठेवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
अशा पद्धतीने आता आपण गॅस सुरू करूया आणि गॅसवर हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. आता मोठ्या आचेवर बघा आपल्याला ही साखर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आपल्याला आणि कंटिन्यू आता आपल्याला हे हलवत राहायचं आहे बघा हे मिश्रण, नाहीतर साखर तळाला लागू शकते. ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता बघा मी हलवून घेतलं आहे, पाकाला उकळी यायला लागली आपल्या बघा. आता आपण काय करूया, थोडासा पाक चेक करून बघूया. उकळी येऊन एक सात ते आठ मिनटं परत मी पाक शिजवून घेतलेला आहे बघा. पाक आपल्याला करताना हा थोडासा चिकटसर असा करायचा आहे, जास्त आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक इथं नाही करायचा. आपण एका ताटामध्ये थोडंसं काढून मिश्रण ते आपण चेक करूया. अशा पद्धतीने बोटावर घेऊन आपण बघायचं एकदम चिकट चिकट झाला आहे का बघायचं आहे. तर आपला पाक चिकट चिकट झालेला आहे बघा. गॅस एकदम मीडियम ठेवला आहे मी. आता ही आपला पाक जो आहे तो पारदर्शक होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये बघा तीन चमचे दूध घालणार आहोत, किंवा तुम्ही इथं अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्याच्यामुळं बघा आपलं एकदम पारदर्शकसुद्धा पाक होतो आणि आपल्या गुलाबजामुनवर जी साखर तयार होते बघा वरती, तशी ती साखर तयार होणार नाही. आता पु ह्याला उकळी आली बघा मस्तपैकी. उकळी आल्यानंतर बघा एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये हा पाक तयार होतो, जास्त वेळ लागत नाही पाक होण्यासाठी बघा. आता नंतर ना आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत. वेलदोड्याची पूड मी आधीच बारीक करून घेतली. इथं वेलदोड्याचं प्रमाण बघा मी वीस ग्रॅम घेतलेलं आहे. पाच किलोसाठी वीस ग्रॅम हे परफेक्ट आहे. बारीक करून घेतली मिक्सरला मी ही पावडर. आता ही पावडर ह्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि पाक तयार झाला की एक पाच मिनटं आधीच पावडर घालायची बघा वेलदोड्याची, त्याच्यामुळे एकदम शेवटपर्यंत हा सुवास त्याच्यामध्ये दरवळत राहतो आणि गुलाबजामसुद्धा खाण्यासाठी एकदम मस्त लागतं बघा. आधीच कधीसुद्धा आपण त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची नाही. तर आपला पाक तयार झाला आहे. लगेच याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं बघा मी हे. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन एक पाचच मिनटं मळायचं आहे, जास्त नाही मळायचं आता आपल्याला, कारण स्टार्टिंगला आपण बघा ह्याला भरपूर वेळ दिला आहे पिठाला. एक दहा ते पंधरा मिनटं मळून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, मी पीठ छानपैकी तीन किलो आणि दोन किलो असं मळून घेतलेलं आहे. पाच किलो पीठ मी मळून घेतलं आहे. आता आपण छोटे छोटे जेवढ्या साईजचे तुम्हाला हवेत तेवढ्या साईजचे तुम्ही गुलाबजामुन करू शकता. मी जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही ठेवणार नाही, एकदम मीडियम साईजचे असे गुलाबजामुन मी आता बनवणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, ह्या पद्धतीने मी गुलाबजामुन बनवलेले आहेत.
बघा पीठ मळल्यामुळं बघा आपल्या गुलाबजामुनला अजिबात क्रॅक जात नाही, एकदम मस्त होतात ते. अशाच पद्धतीने सगळे गुलाबजामुन आपण तयार करून घेणार.
एक किलो दोनशे ग्रॅम आपल्याला मैदा लागलेला आहे.
गुलाबजामुन सगळे तयार करून घेतले बघा. आधी मी दोन किलो तयार करून घेतले, दोन किलोच तळून घ्यायचे बघा आणि नंतर ना बाकीचे तळून तळून घ्यायचे. आता आपण तेल गरम करायला ठेवले, मी ते एक लिटर तेल गर-, गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं नाही, बघू शकता ही चेक करूया आधी आपण. थोडीशी गोळी घालून बघितली बघा मी त्याच्यामध्ये खव्याची, ती खूप दमानी वरती येते, बघू शकताय तुम्ही. एवढं तेल आपल्याला सोमट हवं आहे. आता याच्यामध्ये आपण गोळ्या घालून घेऊया. आता पहिल्या स्टार्टिंगला बघा जास्त एकदम गोळ्या नाही घालायच्या, एक सात ते आठच गोळ्या घालायच्या. मी इथं दहा गोळ्या घालून घेतलेत. दहा गोळ्या घालून घेतल्या की कढई पकडायची बघा दोन्हीकडनं अशी हलवायची, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. म्हणजे काय होईल बघा, प स्टार्टिंगला कसं असतं गुलाबजामुन आत टाकले की लगेच करपू शकतात, खाली बघा चिटकू शकतात, त्याच्यामुळे ही पद्धत आपण वापरायची. आणि नंतर ना हातामध्ये बघा लगेच झाऱ्या नाही लावायचा, मी फोर्कचा चमचा घेतला आहे, त्यांनी फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गुलाबजामुन पूर्णपणे भाजून वरती येतात बघा, बघू शकताय तुम्ही. एवढा कलर मी गुलाबजामचा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे गुलाबजामुन आता तळून घेऊया. बुडबुडे कमी झाले की गुलाबजामुन मस्तपैकी भाजले जातात बघा. आणि पूर्णपणे बारीक गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने आपण आता बाकीची सुद्धा बॅच तळून घेऊया. बाकीची बॅचसुद्धा बघा कमी कमीच गुलाबजामुन घालायचे आहेत आपल्याला, दहा पंधरा असेच घालायचे आहेत, जास्त एकदम टाकायचे नाहीत. आणि गुलाबजामुन तळताना बघा तेल डुबेल एवढंच घ्यायचं, जास्त तेल इथं घ्यायचं नाही. आणि चमच्यानेच पूर्णपणे आपल्याला हलवून घ्यायचे. सगळे गुलाबजामुन आता मी तळून घेणार आहे. बघा सगळे गुलाबजामुन मी इथं तळून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता आपला पाक थंड झाला आहे बघा, जरा थोडंसं काय करूया आपण पाक कोमट करून घेऊया. मी आता पाक कोमट करून घेतलाय बऱ्यापैकी बघा, गॅस बंद करून घेऊ आपण. आता हे सगळ्या गुलाबजामच्या ज्या गोळ्या आहेत बघा हळूहळू पण पाकामध्ये सोडून देऊया. सगळ्या गोळ्या पाकामध्ये मी सोडून दिलेल्या आहेत बघा, आता बघू शकताय तुम्ही. आता हे रात्रभर आपण ठेवून द्यायचे रेस्ट करण्यासाठी आणि उद्या सकाळी आपण नंतर बघूया. बघा दुसऱ्या दिवशी गुलाबजामुन बघा आपले मस्तपैकी एकदम टम्म असे फुगून वरती आलेले आहेत बघा. पाकही मस्तपैकी त्याच्यामध्ये मुरलेला आहे, जवळून दाखवते तुम्हाला, बघू शकताय तुम्ही. एकदम रसरशीत असा आपला गुलाबजामुन प्रत्येक बनलेला आहे. अजिबात आपल्या गुलाबजामुन क्रॅक आलेली नाही किंवा शुगरसुद्धा वरती आलेली नाही, काहीसुद्धा नाही, बघू शकताय तुम्ही. आता एक गुलाबजामुन मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते.
आणि कट करून बघूया बघा आपण एक गुलाबजाम आतमधून तो कसा झाला आहे तेही तुम्हाला जवळून दाखवते मी. बघू शकताय तुम्ही, एकदम मस्तच बनलेला आहे आपला गुलाबजामुन. एकदम जवळून बघा, आतमध्ये बघा एकदम पाक दिसतोय, रसरशीत असा आपला हा गुलाबजामुन बनलेले आहेत, एकदम परफेक्ट बनलेले आहेत बघा. हे प्रमाण वापरून बघा तुम्ही, योग्य पद्धतीने प्रमाण सगळं सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर बघा, आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.